नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
चला 68 50.
हा 68 50, हा 6900, हा 50, हा 7000, हा सात, हा 10, हा 7010 रुपया तीन.
राहुल किती?
मग
आला का अमोल?
हो.
68, 50, 69, 50, 70, 7000 रुपया, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 7035 रुपया भाई मिलन.
शेतकरी मित्रांनो, 7010 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7015 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7035 रुपये हा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 6000 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, 7005 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6455 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6405 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6510 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 6655 रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव.
लावायची एकदा.
शेतकरी मित्रांनो, 7045 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 7075 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.